नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गजर किर्तनाचा या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे आहेत प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख. डख साहेब सांगतायत की दुष्काळ कधी पडणार हे कसं ओळखायचं ते एकदा तुम्ही ऐकाच.
पहिले एकोणीसशे सत्तरला ऐंशीला त्यावेळेस काय हवामान अंदाज देणाऱ्या संस्था नव्हत्या. मग हवामान अंदाज कशावरून ओळखायचे, तर एका आंब्याच्या झाडावरून ओळखायचे. वाटल्यास तुमच्याकडे गावरान आंबे असले तर तुम्ही काय करा, ऑब्झर्व करा, निरीक्षण करा की वाटल्यास यावर्षी बघा की एक उदाहरण सांगतो, ज्या वर्षी गावरान आंबा पिकला आणि आपल्या घरच्या मंडळीनं कैऱ्या त्या कैऱ्याचं लोणचं घातलं किंवा खार घातला आणि त्या आंब्याच्या गावरान आंब्याचा रस तुम्ही खूप खाल्ला की दुष्काळ पडतो. गावरान आंबा पिकला आणि रस खाल्ला की दुष्काळ पडतो. दोन हजार सतरामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी इतका रस खाल्ला, इतका रस खाल्ला, दुष्काळाला सामना करावा लागला. पण दोन हजार अठरापासून बघा तुम्ही गावरान आंब्याला कैऱ्या लागल्या, सगळ्या लागल्या, पण काय झालं, उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस आला आणि कैऱ्या पडून गेल्या, तुम्हाला रस बी भेटला नाही आणि काहीच नाही. मग रस नाही भेटला म्हणून जमलं, नसता रस खाल्ला असता तर पुन्हा आणखी दुष्काळ भोगावा लागला असता. म्हणून काय करा, वाटल्यास तुम्ही तुमच्याकडे गावरान आंब्याचं झाड असलं तर यापूर्वीचा आठवा तुम्ही की कोणत्या वर्षी आपण रस खाल्ला आणि कोणत्या वर्षी नाही खाल्ला. हे म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची, गावरान आंब्याचा रस खाल्ला आणि तुम्ही समजायचं दुष्काळ पडणार, आणि समजा नाही खायला भेटला की त्या वर्षी पाऊस होणार, हे देखील पाऊस येण्याचं कारण आहे. तसेच वावटळ, वावटळ किंवा वाटोळी, तुमच्याकडे वावटळ म्हणतात का? दोन वावटोळ किंवा वाटोळी, आमच्या इकडे वाटोळी म्हणते की ज्या काय तुम्ही शेतात गेल्याचे असताना, शेतात गेल्याच्या नंतर काय असतं की तुम्ही कामं करत असताना काय होतं, कांदा वाल समजा कांदा काढत असताना किंवा हळदी काढत असताना तुम्ही शेतात गेलं किंवा कापूस वेचत असताना वाटोळी सुटतात किंवा वावटोळ सुटतं की समजायचं कंप्लीट तीन किंवा चार दिवसाला पाऊस येणार. म्हणून काय होतं की हे संकेत दाखवतं, वाटोळी सुटल्या की काय होतं की कंप्लीट कुठंतरी आता चक्रीवादळ व्हायला. जर वाटोळी इकडून इकडे गेल्या समजा की समजा इक इकडल्या भागामध्ये चक्रीवादळ होणार आहे, आणि जर वाटोळी समजा इकडल्या भागाकडून इकडे गेलं की समजा इकडल्या भागामध्ये चक्रीवादळ होणार आहे आणि त्या आता महाराष्ट्रामध्ये येणार आहे. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय. हा व्हिडिओ आहे प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांचा. पंजाबराव डख यांच्या हवामान अंदाजाबद्दलचा हा व्हिडिओ आपण पाहिला आहे आणि यामध्ये पंजाबराव डख यांनी ज्या पद्धतीनं आपल्याला या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कसा बदल होतो, हवामानाचा बदल आणि हवामानाच्या बदलामुळे काय काय गोष्टी घडतात, या संपूर्ण गोष्टींचा आढावा आपल्याला यामध्ये अनुभवायला ऐकायला मिळालेला आहे. तर मंडळी, तुमच्या हे लक्षात आलंच असेल की कशा पद्धतीनं पाऊस कमी होतो किंवा पावसाळा हा कमी होतो आणि आपल्याकडे दुष्काळाचं संकट येऊ शकतं याचा अंदाज तुम्हाला लागला असेल. पंजाबराव डख गेली कित्येक वर्ष पंजाबराव डख हे हवामानाचा अंदाज देत असतात आणि शेतकऱ्यांना पंजाबराव डख यांनी दिलेल्या हवामानाच्या अंदाजाचा अचूक फायदा हा गेली कित्येक वर्ष होतो आहे आणि इथून पुढे देखील होत राहील यात तीळ मात्र शंका नाही. त्यांना फॉलो करणारे त्यांचे चाहते महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांचे विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले जातात. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंजाबराव डख हे आपल्या कुशल नेतृत्वाने, कुशल बुद्धिमत्तेने पर्यावरणाचा अभ्यास करून पाऊस कसा पडेल, दुष्काळ होईल का, गारा पडणार आहेत का, थंडी वाढणार आहे का, ऊन किती येऊ शकतं, त्यावर निसर्गाचा कसा परिणाम होतो, निसर्गातले जे विविध चक्र आहेत ते कसे फिरतात, कशा पद्धतीनं काय काय गोष्टी घडतात, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास ते करत असतात. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या वातावरणाचा बदल कसा होतो आणि वातावरणाच्या बदलामुळे आपलं आयुष्य कसं बदलतं याचा देखील ते खूप मोठ्या प्रमाणात अभ्यास करतात आणि त्याच अभ्यासाचे काही उदाहरणं ते आपल्यासमोर मांडतात आणि ते कधीकधी तंतोतंत खरे देखील ठरतात. तर अशा पद्धतीचा हा एक अभ्यास आणि किंवा हा एक त्यांचा अनुभव त्यांनी आपल्यासमोर ठेवलेला आहे. मंडळी, हा त्यांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवश्यक कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा गजर किर्तनाचा सोहळा आनंदाचा, पण आज गजर शेतीचा सोहळा हा पावसाचा. धन्यवाद.